निवडणुकीच्या तोंडावर छत्रपती शिवाजी रस्त्याबाबत पालकमंत्र्यांचे गमतीदार आदेश. कामातील अडचणींवर चर्चेला बगल, नुकसान भरपाई, गटारी, विजेचे खांब स्थलांतर प्रश्न जैसे थेच. मिरज सुधार समितीची टीका. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामात मिळकतधारांची नुकसान भरपाई, दोन्ही बाजूच्या गटारी, विजेचे खांब स्थलांतर, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण भिंत, शहरी बसस्थानक भिंत आदी अडचणींवर चर्चा न होता केवळ काम लवकर पूर्ण करा असा गमतीदार आदेश देऊन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी नेमकं काय साध्य करायचं आहे, असा सवाल मिरज सुधार समितीने केला. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे काम अत्यंत संथगतीनं सुरू आहे. कामासंदर्भात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेत काम लवकर पूर्ण करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. मात्र बावीस मीटर रस्ता होण्यासाठी काही मिळकतधारकांना दहा कोटी पासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई, दोन्ही बाजूच्या गटारी, विजेचे खांब स्थलांतर, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण भिंत, शहरी बसस्थानक भिंत, मध्यभाग आदी अडचणींवर ठोस उपाययोजनाबाबत चर्चा न करता केवळ प्रशासनाने समन्वयातून मार्ग काढत काम पूर्ण करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी दिले आहेत. नेमकं कोणत्या प्रकारचा समन्वय ठेवायचा याबाबत अधिकारी बुचकळ्यात पडले आहेत. रस्त्याबाबत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना निवडणुकीच्या तोंडावर केवळ वेळ मारून न्यायची आहे, अशी टीका मिरज सुधार समितीने केली. यावेळी ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणकर, समन्वयक शंकर परदेशी, कार्यवाह जहीर मुजावर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज रस्ता संदर्भात मिरज सुधार समिती अखंडितपणे पाठपुरावा करीत आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर करण्यासंदर्भात प्रशासनाला सूचना केलेली आहे. पण हा रस्ता करत असताना छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात काही ठिकाणी मिळकत आपण संपादित करावं लागणार आहे. त्यात अकरा कोटी रुपये नुकसान भरपाई संदर्भात विषय असेल किंवा दोन्ही बाजूला गटारीचा विषय असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची भिंतीचा विषय असेल किंवा एस टी बस स्टँडची भिंत असेल, या सगळ्या संदर्भात किंवा पोल शिफ्टिंगचा विषय असेल, या सगळ्या संदर्भात त्यांनी कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही आहे. माननीय पालकमंत्री साहेब यांनी नुसता आदेश देत आहेत की हा रस्ता लवकरात लवकर करा म्हणून. तर या रस्ता रस्ता संदर्भात जी अडचणी या लागल्यात, नुकसान भरपाई असेल, डिवायडर संदर्भात असेल, गटार संदर्भात विषय असेल, भिंती संदर्भात विषय असेल, या संदर्भात त्यांची काही स्पष्ट भूमिका नाही. माननीय पालकमंत्री निवडणुकीच्या तोंडावर फक्त लोकांना, मिरजकरांना बोलवण्यासाठी अशा पद्धतीने म्हणजे गमतीदार आदेश देऊन वेळ मारून येण्याचा प्रयत्न करीत आहेत. या संदर्भात सुधार समिती आता भविष्यकाळामध्ये आणखीनच या संदर्भात तीव्र लढा आपण आम्हाला उभा करावा लागेल.
Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.